नमस्कार माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जो एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी पडणार आहे याची आतुरतेने महिला वाट बघत आहेत, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कामाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होऊन जाईल. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचा जो एप्रिलचा हप्ता आहे तो 30 तारखेला पडणार आहे. याची एक खळबळजनक माहिती आपल्यासोबत आलेली आहे आणि त्याची संपूर्ण माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्ही पण जे आहे ते एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि किती महिला वगळलेल्या आहेत, कोणाकोणाला लाभ भेटणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याकडे थोडीशी प्राथमिक माहिती आहे, त्या माहितीच्या आधारावरती आपण थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. तर अनेक लाडक्या बहिणी सध्या 1,500 रुपये खात्यात जमा होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. अशा बहिणींसाठी एक माहिती समोर येत आहे. तर ती माहिती काय आहे, तर महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली. दर महिन्याला योजनेसाठी पात्र महिलाला राज्य सरकारकडून 1,500 रुपये दिले जातात आणि एप्रिल महिना संपत आला आहे, पण अजून कुठलेही पैसे जमा झालेले नाहीत. तर कधी जमा होणार, तर लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये खात्यात कधी जमा होतील या प्रतीक्षेत आहेत. तर बहिणीसाठी एक मोठी बातमी समोर आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची माहिती समोर दिली. एप्रिल महिन्याचा अखेरपर्यंत लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा पात्र महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार असं त्यांनी म्हटलं आहे. आणि एप्रिल महिना संपवण्यासाठी आता अवघे एक 2 ते 3 दिवस बाकी आहेत असून शिल्लक 30 एप्रिलपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे 1,500 रुपये जमा होणार असल्याची माहिती हे अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. सध्या लाडक्या बहिणीच्या अर्जाची तपासणी सुरू असून योजनेच्या निकषानुसार अपात्र महिलांना जे आहे ते योजनेतून काही वगळण्यात आलेले आहे. योजनेच्या निकषानुसार ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेतून 9 लाख अपात्र महिलांची नावे वगळण्यात आलेली आहेत. आणि लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची अर्जाची पडताळणी विधानसभा निवडणूक संपल्यानंतर सुरू करण्यात आली होती. आणि महाराष्ट्र शासनाचे जे रहिवासी नाहीत अशा सुद्धा सरकारी नोकरी आहेत अशांना सुद्धा पडताळणी करून रोजगारच्या या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. अशी एक महत्त्वाची माहिती होती. तर लाडक्या बहीण योजनेचे जो हप्ता आहे तो 30 तारखेपर्यंत म्हणजे या महिन्याच्या अखेरपर्यंत लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. एक महत्त्वाची अपडेट माहिती समोर आलेली होती. ही माहिती तुम्हाला आपण सांगण्याचा प्रयत्न केला. गेलेल्या महिन्यात आपण 25 ते 30 पर्यंत सांगितलं होतं, पण 27 तारखेला पडले होते, पण आज 28 तारीख आहे, पण 30 तारखेपर्यंत अखेरपर्यंत पैसे जमा होतील. हे एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पण जे 1500 रुपयाच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.